दरम्यान पुण्यातील पीएमपीएमएल प्रवाशांचा एक संताप बघायला मिळतोय. धनकवडीकडे जाणाऱ्या बसमध्ये प्रवाशांची गर्दी होती. तिकिटाचे दर दरवाढ मागे घेण्याची मागणी यावेळी आता प्रवाशांनी केलेली आहे. पुण्यातील पीएमपीएमएल प्रवाशांकडून सुद्धा संताप व्यक्त केला जातोय. तिकीट दर वाढ मागे घेण्याची मागणी सुद्धा आता या प्रवाशांकडून करण्यात येते आहे.
मॅडम, तुमच्या संस्थेची सेवा बघा. ज्या बसमध्ये फक्त चौदा प्रवासी अपेक्षित आहेत त्या बसमध्ये आम्ही गुराढोरासारखा प्रवास करत आहोत. तुम्ही रोज संध्याकाळी गाडीने हिंडता, आम्ही असं का हिंडायचं अशा बसमधून तुम्हाला पैसे देऊन? आपल्या किती लोकांना जास्तीचे तिकिटाचा त्रास आहे? प्रवासी भाडेवाढ झाली म्हणून कुणाला त्रास आहे का? कुणालाच नाही, बरोबर? मग ज्यांना त्रास आहे त्यांनी हात वर करा. मॅडम म्हणतात की कुणाला त्रास नाही आहे. सगळ्यांनी सांगा की आम्हाला त्रास आहे, पाठी भाड्यावर पाठीमागे घ्या. आहे ना? सीएमडी मॅडम, तुमच्या संस्थेची सेवा बघा.